माझ्या बासरीच्या आवाजाने काही वासरी धुंद होतात, गळ्यात गळे घालून जातात. माझ्या सोंगडी त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटते. त्यांना बाणावर आणले पाहिजे, त्यांच्यासोबत खेळ केले पाहिजे. खेळ केले नाही तर बालपणीची मजा काय नाही ना. त्याशिवाय माझे कार्य कसे पूर्ण होणार? अरे अकड्या, अरे बकड्या,
देवांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो, आशीर्वाद असो.
देवाच्या चरणी प्रणाम असो.
देवाचरणी प्रणाम असो. सगळे आले का रे? हा, एक एक राहिला.
दुसरा कुठे आहे? नाही तो.
ए, आलो रे, आलो रे, ये, ये, ये.
आलो रे.
आलास?
काय रे?
देवाचरणी प्रणाम असो.
तो देवाच्या चरणी काहीतरी जातो.
काय ते असं आहे का साहेब?
वाकलाय.
मग गावात पुढं माहिती आहे का? मला पुढं बाजूला लावू नको. देवाच्या चरणी प्रणाम असो बोल.
तो देवाच्या चरणी काहीतरी जातो.
हा?
बरं, प्रणाम असो, प्रणाम असो.
हा.
आशीर्वाद असो.
तो देवाने एवढ्या घाई घाई बोलायचे काल.
अरे आपल्या आपण बरेच दही दूध खाल्ले नाही, आज खावं म्हणतो.
वा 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 वा, ब्रेक मात्र फार चांगला आहे. बरं ऐकलं, मी वरपूल खाणार आहे.
काय म्हणतो?
कसं?
वरपूल, वरपूल.
तू खालतून पण खा.
अरे बाबा, वरपूल खाणार, वरपूल.
नीट बोल
ऐकून घ्या तुम्ही.
तो देवानं चोरी कुठं करायची?
गवळीदाकडे.
कुठं?
देवाने कुठं?
गवळीदाकडे.
कॅन्सल, विषय कॅन्सल.
का रे तुझी फाटली?
तू कशी होतो माझी पाठी म्हणतोस ना?
तू तिथे
तू येत नाहीस.
अरे जाऊ नका, त्याला मारतो रे.
मारू दे.
नाही, तुम्ही जाऊ, मी येत नाही.
ते चला रे.
जाऊ तुम्ही. अरे चाललो कुठे तुम्ही मला सोडून? अरे जाऊ नका यार.
तू ये रे.
अरे मी तर दोस्त ना रे.
तू आमचा मित्र आहेस.
अरे दोस्त आणि मित्र एकच ना.
हा दोस्त, तू मित्र.
आणि हे हा करा पुढे जास्त.
हे पिठलं. हे कुलदाचं पिठलं, ते बेसनचं.
बरं, जाऊ, जाऊ, जाऊ.
येतोय ना? चल लवकर.
खायाचं दही दूध खायचं.
काय रे? मी आता माती खाल्ली.
अरे हे काय ह्याच्या असं पीठ?
माती खाल्लीस.
हा बघ.
मग कुठं आहे?
हे बघ, दही दूध केलाय. हे काय?
अरे इकडं आहे.
तुला जमल?
जमणार रे.
तू आपलं बघतोयस?
नक्की?
हा.
तू आपली बाजू, तू आपली बाजू माहिती बाजू.
काय? पूर्ण आले हा?
नक्की?
नक्की.
इकडनं पण बघ.
इकडनं पण बघतो.
हा.
पूर्ण आल.
झालं?
झालं.
झालं काय?
होय होय.
नक्की?
नक्की रे.
झालं.
झालं?
हे हे.
आवड.
काय पण काय करतो?
काय पण नाही. अरे माझा हात उभे पुरत नाही, हा पासून बघतोय, पुरतोय पुरतोय पुरतोय, मेला कांदा कांदा.
मी तर वाईट कातीन बघूया. हॅलो.
तुला काकीन जमल?
जमल. आम्ही कॅच पकडतो.
काय पकडतो?
काय काय नाही.
पडलं बिडलं ना हातात घेतो नाही. झोप काय तू?
झोप म्हणून तिकडं.
बघ रे.
हा.
बघ इकडनं.
हा.
मी काय म्हणतो?
मेला ते करतोस काय?
काय झालं काय?
त्याचा अंड्याचा आमलेट केलंस. त्याला म्हणणार काय का? ते खायचं बघायचं मेला. मला भरता भरता वाचला माहिती आहे
बरं मी काय काय म्हणतोस काय? मी खाली बसतो, माझ्या अंगावर चढवा.
आणि चला.
चला चढ. तू तिकडं हो रे जरासं.
चढव चढव.
ए तू त्या तिकडं बघ रे तू.
हा
तिकडं बघ, मी पाठी बघतो.
आणि तू हा बघ.
बघ कोण येतंय काय.
दिसलं का रे? अरे काय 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 बघतो कुठे, मागतो कुठं?
अरे वय छडत चाल रे,
हा बघ रे, दिसलं का रे?
छडत चाल. बघ दिसलं काय?
आलं काय?
आलं काय कोण इथं?
अरे याला कशाला वाटा तुम्ही काय म्हणतो जमत नाही.
काय?
जातो कुठं? अरे काय जातो कुठे? कोण आलाय? लपा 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 लपा. अरे मी इथे जातो इथं.
हा मेला वाटतंय कुठं? अरे हाय तरी कुठे? मेला दिसत नाही कुठं. हाय कुठं मेला? हा? वाचतंय बायको दह्याचं मडकं इथं ठेवलं वाटतंय. बरं ते बायकाची का अगं बायका बघते. आता रात्र भरपूर झाले वाईट, आपला आराम करावा, झोपा वाईट.
घ्या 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 घ्या.
याची तांबडी तांबडी सोलला चांगली.
सांगू. अरे अरे मेला माझं कंबड मोडला रे पाक बसून बसून मेला.
तांबडी तांबडी.
तुझं कंबर नाही मोडला, तुझं मडकं फोडला.
हा काय फोडलाय?
मडकं मग नको.
मडकं माझा फोडलाय? याचं मडकं मी फोडू काय?
नको, नाही तू काय कर.
अजिबात नाही, अजिबात नाही. हा बोलला आता माझा मडकं फोडला म्हणून.
जरा हळू
थांब,
मला ह्याचा बदला घ्यायचा आहे. तू का बस, तू ये माझ्या, तू
मर काय तरी.
काय तर हळू कर.
पाठ ये, तू ये पाठ, तू माझं मडकं फोडतोय. ह्याचं मडकं मी फोडतो बघ, तू बघ तरी.
हा फोट फोट ही पाटत हे काय
गिरीप गिरीप हे तुला काय काळा जाणार, ह्याला गिरीप म्हणतात. असा आहे.
काय केलं?
बघतो असं याला फुटलं.
बघतो मेला हाय कुठं? किती म्हाताऱ्या म्हातारा त्रास दे. अरे हाय कुठं? अरे हाय, अरे हाय, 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 हाय. मी याला हाय कुठं दिसत तर नाही. मरल मी याला बोमटल बोमटल जाय. मी आपण आपलं गप झोपावं.
याला फोडला मडकं.
अरे मला हा उठा जरा वाद्या.
देवाना घ्या.
देवाला पुढे या,
देवा आहेत का? हा, आई आई.
देवाला या पुढे. होय होय होय, अरे माहिती आहे बाबा, मडकं फुटलं माझं, कंबड म्हणून माझं.
इकडे काय ते आहे ना, मी आहे ना.
तू जे काय करा,
मगाचपासून मला संशय येत होता, काहीतरी गडबड आहे.
मी हा एकटा.
ही मोठी गडबड आहे.
मर मर मर.
अरे हे काळ्या मोठ्या, हे काय चाललंय?
हे तुझ्या बाबतीत आहे.
माझ्या घरात येऊन मला
ह्याला विचार, ह्याला विचार, त्याला विचार.
ह्याला विचार. यांना मारला.
अरे ऐकलो काय?
इकडं कोण आहे?
त्याला गेला.
No.
No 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 एकटा होता मेलो होण्याचा.
Okay.
Okay गेला.
Okay.
Okay गेला. चला. आई आले मीरा गेला या.
अरे मग कोणी केला? कोणी केला मग?
गेलो कसं रे? आई मीरा गेला या.
मग कोणी केला?
बापसाला गेला.
कोण?
तुमच्या नाही, माझ्या माझ्या बापसाला गेला. आई मीरा गेला या. सांगतो या.
काय?
याची लय मोठी स्टोरी आहे.
कसली?
सांगा बरं सकाळ बरं तर सांगतो मी आपल्या शॉर्टकटमध्ये.
सांग सांग.
हे मी न केलं.
मग कोणी केला?
हे ह्यांनी केलं नाही.
ह्यानी?
हे पांढरे शर्टवाले बसले.
ह्यानी बघ, ह्यानी केलं काय?
आई आई हो, ते झाला असा तर आमच्या दोघांनी ठरलं की दही दूध खायचं आहे. ते कुठे आहे?
होय काय?
तुमच्या घरी जाऊया.
हा.
आम्हाला वाटलं तुम्ही नसाल घरी, मग आम्ही दोघं इकडे इथं आलो एकत्र.
हा.
तर मला इथं बघून हे तिकडे जाऊन बसले आहेत.
होय काय?
ते इथं नाही गेला. हे तिने ते सगळं केलं नाही. आईच्या अहो तुम्ही मला बोलला म्हणा.
होय काय हो?
अहो होय म्हणा, मला मारी मला जीव गेला. हा जाऊ पुढे जाऊ.
होय काय? खरं काय? जा तुला म्हणून बसलं बसलं का? अरे पण जाल कुठे आलो तुमच्या मागावर.
धन्यवाद रसिक हो. रसिक हो, श्री स्वामी समर्थ कला मंच साखरपा.